नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांना एक आज जो उत्तर प्रदेश राज्यामधील ती प्रोसेस सुरू होणार आहे, ते वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू होणार आहे आणि त्या प्रोसेससाठी तुम्हाला दोन लाख रुपये डिपॉझिट आणि दोन हजार रुपये भरून संपूर्ण कन उत्तर प्रदेश राज्यामधील जे सध्याचे कॉलेज गेल्या वर्षीपर्यंत होते ते पंचवीस कॉलेजेसमध्ये आपल्याला ओपन स्टेट्समधून आपल्याला ॲडमिशन मिळणार आहे. वास्तविक या ठिकाणी सीट डिस्ट्रीब्युशनचा विचार करायला गेलं तर प्रायव्हेट कॉलेजमध्ये सगळेच्या सगळे सीट्स हे ओपन फॉर ऑल असतात आणि आपली जी प्रोसेस आहे ते सर्वांसाठी एकाच वेळेस सुरू होते. त्याच्यामध्ये मी तुम्हाला आज जो स्टडी करणार आहे तो म्हणजे <clears throat> Karnataka ते उत्तर प्रदेश राज्यामधील संपूर्ण तिन्ही राऊंडचा प्रत्येक कॉलेजचा कट ऑफ किती होता या संदर्भात डिटेल सांगणार आहे. पहिला तर आपण हायर टू लोअरमध्ये जाणार आहे. राऊंड वनमध्ये जे नॉयडाचं कॉलेज आहे, ज्याला आपण school school of medical sciences Sharda university आपण म्हणतो, त्याला ग्रेटर नॉयडा असे म्हणतो. त्या ठिकाणी आपल्याला चारशे अठ्ठ्याण्णव, पाचशे अठ्ठ्याऐंशी आणि सहाशे पाच असा तिन्ही राऊंडचा कट ऑफ राहिलेला आहे. आता जो ऑल इंडिया रँक आहे ते आपण मी पी डी एफ तुम्हाला पाठवणार आहे खाली याच्यामध्ये आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते तुम्ही डाउनलोड करा आणि त्यानुसार आपल्याला करता येऊ शकेल. त्यानंतर दुसरं जे कॉलेज आहे ते म्हणजे श्री राम राम अमृत स्मारक institute of medical sciences Raebareli. या ठिकाणी जो कट ऑफ तिन्ही राऊंडला होता तो चारशे एकाहत्तर, पाचशे एकोणऐ एकोणऐंशी आणि तिसऱ्या राऊंडमध्ये या ठिकाणी कसल्याही प्रकारचं सीट अवेलेबल नव्हतं. या ठिकाणी तेरा लाख त्र्याहत्तर हजार रुपये फीज आहे. तिसरं जे कॉलेज आहे ते म्हणजे Hind institute of medical sciences Barabanki. Barabanki या ठिकाणी असणाऱ्या ठिकाणी चारशे सहासष्ट, पाचशे पासष्ट आणि तिसऱ्या राऊंडमध्ये या ठिकाणी कसल्याही प्रकारचं सीट अवेलेबल नव्हतं. इथे अकरा लाख सत्तर हजार फीज आहे. फीजमध्ये काही बदल झालेला नाही. चौथं कॉलेज आहे ते म्हणजे मुझ मुझफ्फरनगर मेडिकल कॉलेज मुझफ्फरनगर. या ठिकाणी चारशे चोवीस, पाचशे पंचेचाळीस आणि पाचशे सत्तर असा कट ऑफ होता. या ठिकाणी बारा लाख ऐंशी हजार एवढी फीज आहे. वास्तविक हे सर्व कॉलेजेस टॉपचे कॉलेजेस आहेत. Hind institute of medical sciences Sitapur या ठिकाणी चारशे बावीस, पाचशे तीस आणि तिसऱ्या राऊंडमध्ये या ठिकाणी एक पण सीट अवेलेबल नव्हतं. दहा लाख सत्याहत्तर हजार रुपये एवढी फीज आहे या ठिकाणी. के डी मेडिकल कॉलेज आणि hospital and research centre Mathura या ठिकाणी तीनशे एक्क्याण्णव, पाचशे सहा आणि तिसऱ्या राऊंडमध्ये मात्र या ठिकाणी एक पण सीट अवेलेबल नव्हतं. बारा लाख अठ्ठावीस हजार या ठिकाणची फीज आहे.
Saraswati Institute of Medical Sciences Hapur या ठिकाणी तीनशे अठ्ठ्याऐंशी, तीनशे अठ्ठ्याऐंशी आणि पाचशे तेरा तिसऱ्या राऊंडला अकरा लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे एकाहत्तर एवढी या ठिकाणी फीज आहे. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते म्हणजे Rohilkhand Medical College and Hospital Raebareli या ठिकाणी तीनशे एकोणऐंशी, पाचशे सतरा आणि पाचशे पन्नास, म्हणजे बघा पहिल्या राऊंडला खूप कमी कट ऑफ होता. या ठिकाणी तेरा लाख रुपये एवढी फीज आहे. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते म्हणजे Noida Institute International Institute of Medical Sciences Gautam Buddh Nagar या ठिकाणी तीनशे एकसष्ट कट ऑफ होता, चारशे ब्याऐंशी आणि पाचशे अडुसष्ट या ठिकाणी अकरा लाख ब्याण्णव हजार एवढी फीज आहे. दहाव्या नंबरचं कॉलेज आहे Rama Medical College and Hospital and Research Centre Kanpur या ठिकाणी तीनशे त्रेपन्न, चारशे एक्क्याण्णव आणि चारशे सत्त्याण्णव, बारा लाख सहासष्ट हजार एवढी या कॉलेजची फीज आहे. United Institute of Medical Sciences Prayag Prayagraj New Prayag Prayagraj या ठिकाणी तीनशे अठ्ठेचाळीस, पाचशे अडोतीस आणि तिसऱ्या राऊंडमध्ये या ठिकाणी एक पण सीट अवेलेबल नव्हतं, अकरा लाख नव्वद हजार रुपये या ठिकाणी फीज आहे. बघा दुसऱ्या राऊंड दो दोन दुसऱ्या आणि सेकंड आणि तिसऱ्या राऊंडमध्ये या ठिकाणी वाढत गेलेलं आहे. त्यानंतर United Institute of Medical Sciences Prayagraj आता झालं. त्यानंतर सुप्र सुभारती मेडिकल कॉलेज मिरट या ठिकाणी मेरठच्या ठिकाणी असणारं तीनशे सेहेचाळीस, चारशे पाच आणि चारशे एकोण एकोणनव्वद, अकरा लाख पंच्याऐंशी हजार या ठिकाणी फीज आहे. त्यानंतर Heritage Institute of Medical Sciences Varanasi या ठिकाणी तीनशे बावीस, चारशे एकतीस आणि तिसऱ्या राऊंडमध्ये या ठिकाणी सीट अवेलेबल नव्हतं, तेरा लाख एकवीस हजार एवढी या ठिकाणी फीज आहे. G S medical college Hapur या ठिकाणी मात्र तीनशे तेरा, चारशे सव्वीस आणि पाचशे सतरा, अकरा लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये एवढी या ठिकाणी फीज होती. वास्तविक पाहता दुसऱ्या दोन राऊंडमध्ये कट ऑफ वाढून गेलेला आहे. T S Mishra Medical College and Hospital Lucknow या ठिकाणी दोनशे शहाण्णव, तीनशे एक्क्याण्णव आणि चारशे पासष्ट, बारा लाख नव्याण्णव हजार एवढी या ठिकाणी फीज आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे Mayo Institute of Medical Sciences Barabanki या ठिकाणी दोनशे शहाण्णव, तीनशे शहात्तर आणि चारशे ऐंशी, अकरा लाख एकवीस हजार एवढी या ठिकाणी फीज आहे. त्यानंतर National Capital Region Institute of Medical Sciences Meerut या ठिकाणी मात्र दोनशे पंच्याऐंशी, तीनशे शहात्तर आणि पाचशे सतरा, बारा लाख एकोणीस हजार एवढी या ठिकाणी फीज आहे. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते म्हणजे एकोणीस नंबरचं कॉलेज आहे Prasad Institute of Medical Sciences Lucknow या ठिकाणी दोनशे एकोणऐंशी, तीनशे एकोणसाठ आणि चारशे अठ्ठ्याण्णव, अकरा लाख तीन हजार एवढी या ठिकाणची फीज आहे.
त्यानंतर Rajshree medical college रिस मेडिकल रिसर्च इन्स्टिट्यूट रा बरेली या ठिकाणी मात्र दोनशे पासष्ट, तीनशे दहा आणि चारशे चव्वेचाळीस, बारा लाख अठ्ठावीस हजार एवढी या ठिकाणची फीज आहे. त्यानंतर पुढचं Venkateshwar Institute of Medical Sciences Gajraula Gajraula Amroha या ठिकाणी दोनशे एकोणसाठ, दोनशे सत्तर आणि तीनशे शहाऐंशी, दहा अकरा लाख दहा हजार एवढी या ठिकाणी फीज आहे. त्यानंतर जे Krishnamohan medical college and research hospital Mathura या ठिकाणी मात्र दोनशे सत्तावन्न, तीनशे नऊ आणि चारशे पंचावन्न, अकरा लाख त्र्याहत्तर हजार एवढी या ठिकाणी फीज आहे. वरुणा वरुणार्जुन मेडिकल कॉलेज रोहिल रोहिलखंड रोहिलखंड हॉस्पिटल शहाजहानपूर या ठिकाणी मात्र आपल्याला फीज दोनशे पंचेचाळीस, तीनशे सोळा आणि चारशे एकसष्ट, बारा लाख दहा हजार या ठिकाणी फीज आहे. त्यानंतर जे पुढचं कॉलेज चोवीसावं आहे ते Narayana medical college and hospital Kanpur या ठिकाणी दोनशे अडोतीस, तीनशे छत्तीस आणि तीनशे ऐंशी, बारा लाख चौदा हजार रुपये या ठिकाणी फीज आहे. त्यानंतर S K S medical college Mathura या ठिकाणी सर्वात कमी मेरिट असतं, दोनशे छत्तीस, तीनशे तीस आणि पाचशे पाच, बारा लाख चौदा हजार या ठिकाणी फीज आहे. मिसलेनियस चार्जेस पंच्याऐंशी हजार सहाशे सर्वांसाठी लागू आहे. सिक्युरिटी डिपॉझिट तीन लाख रुपये वन टाईम घ्यावे लागते. हॉस्टेल फीज हे दीड लाख रुपये विदाऊट ए सी आणि विथ ए सी एक लाख पंच्याहत्तर हजार. ही सर्व फीज आणि हा कट ऑफ ते क उत्तर प्रदेश राज्यामधील आहे. ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी काउन्सिलिंग प्रोसेसच्या माध्यमातून अगदी कसल्याही प्रकारचं मॅनेजमेंटचे सीट न घेता या ठिकाणी ॲडमिशन करण्याची प्रोसेस आपल्यातर्फे आपण तुम्हाला करून देण्याची प्रक्रिया सुरू सुरूच आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या यू पी काउन्सिलिंगमध्ये यायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी आपल्या व्हॉट्सॲपवरती दिलेल्या नं नंबरवरती व्हॉट्सॲप करा. यू पी काउन्सिलिंग असं तुम्ही व्हॉट्सॲप केलं तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला आम्ही त्याच्यामध्ये डिटेलमध्ये प्रोसेसमध्ये मदत करण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.